परवा माणिकराव कोकाटेंवरती एक कोर्टाचं वर्डिक्ट आलं, 2 वर्षाची शिक्षा त्यांना झाली त्या मॅटरमध्ये, फसवणुकीचा प्रकार आहे त्याच्यामध्ये. आता प्रश्न बघा, विरोधक तर आहे ते प्रश्न उपस्थित करणारच, पण आम्ही माध्यम म्हणून सुद्धा प्रश्न समोर येतो. जेव्हा जेव्हा अशी घटना झाली आहे, कोणावरती कोणाला कन्व्हिक्ट करण्यात आलेलं आहे कोर्टाच्या ऑर्डर्स नंतर, तर त्यांचं सदस्यत्वही गेलेलं आहे. तर त्यांना पक्षानेच कधी कधी सांगितलं की बाबा तुम्ही आता पायउतार व्हायला हवं. राहुल गांधींची जेव्हा खासदारकी त्यांची गुजरातमध्ये त्यांचं वर्डिक्ट आलं, त्यांची खासदारकी इमिजिएटली गेली. आपल्याकडे सुनील केदारांचा विषय झाला होता. आता माणिकराव कोकाटेंचंही कन्व्हिक्शन 2 वर्षाचं झालेलं आहे. पक्ष म्हणून तुम्ही त्यांना काही सांगितलं याच्याबाबत किंवा काय तुमची भूमिका असणार आहे?
नाही, त्यांच्याजवळची माहिती राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून दादांनी घेतलेलीच आहे. त्या दिवशी त्यांना जामीनही मंजूर झाला, म्हणजे मी जे महिन्यांच्या मध्ये वाचलं ते. मी त्या दिवशी दिल्लीत होतो म्हणून माझा त्यांचा काही संपर्क झाला नाही. पण सोमवारी ते जामिनासाठी किंवा उच्च न्यायालयामध्ये या दिलेल्या निकालाच्या विरोधामध्ये दाद मागणार आहेत. त्याच्यामुळे बघूया ना, कारण ही घटना खूप जुनी आहे, 95 पासून चालत आलेली घटना आहे.
हो
शेवटी घटना घटना आहे आणि निकाल हा निकाल आहेच. या देशाच्या संविधानामध्ये न्यायालयाने दिलेला निकाल हा निकालच आहे.
जी
फक्त एवढंच आहे की या देशाच्या आपल्या घटनेमध्ये सुद्धा प्रत्येक स्टेप दिलेले आहेत. JMFC म्हणजे तालुकास्तरीय मॅजिस्ट्रेट, त्याच्या विरुद्ध सेशन
चला, प्रक्रिया ठीक आहे ना, प्रक्रिया ठीक आहे. नैतिकतेचा पुन्हा मी प्रश्न, नैतिकतेच्या आधारावर त्यांनी राहावं का?
नाही. म्हणून आता उद्या नाही, कन्व्हिक्शन झाले ना, मी नाकारत नाही ना, कारण तो जामिनावरती आहेत ना, कन्व्हिक्शन झालेलंच आहे ना, जामिनावरती आहेत आणि म्हणूनच ते सोमवारी अपील दाखल करतायत.
कन्व्हिक्शन झालेल्या मंत्र्याने तिथे राहावं का? जामीन, ते जामिनावरती आहेत.
बघूया ना, 1-2 दिवस वाट बघूया.
काय बोलणं झालं त्यांच्याशी?
नाही, मी सांगितलं ना, माझं बोलणं नाही होऊ शकलं.